नीट दोन हजार पंचवीस सव्वीसच्या परीक्षेकरिता जे आपण ऑनलाईन रजिस्ट्रेशन करत आहात किंवा आपण त्याला फॉर्म फिलिंग पण म्हणून म्हणतो, तर त्याकरिता जे अडचणी तुम्हाला फेस करावं लागत आहेत, तर ते त्या अडचणीमध्ये सगळ्यात महत्त्वाची अडचण आहे कागदपत्रांचा गोंधळ आणि त्यामध्ये देखील कॅटेगरीज बाबत संभ्रम निर्माण झालेला आहे. एवढ्या शंका आणि क्वेरीज मला कॉल करून विचारतात, म्हणून माझ्या मते हा एकच व्हिडिओ सफिशियंट आहे. या एक व्हिडिओमध्ये आपण सगळ्या गोष्टींचा क्लिअरन्स देत आहोत. पहिली सगळ्यात महत्त्वाचं की हा जो फॉर्म आपण भरत आहोत नीट युजीचा, हा फॉर्म यानुसारच यामध्ये तुम्ही ज्या कॅटेगरीचा उल्लेख करणार आहे तर त्या कॅटेगरीचा रँक तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे ऑल इंडिया रँकिंग पण याच नुसार ठरतं आणि कॅटेगरी रँक जे आहे ते पण यानुसार ठरतं. तर यामध्ये general, general E W S, त्यानंतर O B C N C L, S C S T पाच आणि सहावी ॲडिशनल येते ते पर्सन विथ डिसॅबिलिटी म्हणजे हँडिकॅप. आता जे जनरल कॅटेगरीमध्ये आहेत त्या सगळ्यांनी जनरलला सिलेक्ट करायचे, काही अडचण नाहीये. जे ईडब्ल्यू एस मध्ये म्हणजे जे जनरल ओपन कॅटेगरीमधील असे स्टुडंट की ज्यांचा फॅमिली इन्कम आठ लाखापेक्षा कमी आहे त्यांनी ईडब्ल्यू एस ला सिलेक्ट करायचं आहे. ओबीसी एनसीएल आणि हे ओबीसी एनसीएल सेंट्रल लिस्टचा, तर ज्या विद्यार्थ्यांचं कडे ओबीसी राज्याचा सर्टिफिकेट आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे, व्हॅलिडिटी आहे, इथं व्हॅलिडिटीची आवश्यकता नाहीये पण कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला राज्याचा आहे, मग ती कास्ट आपली सेंट्रलच्या लिस्टमध्ये आहे का हे चेक करा आणि असेल तर तुम्ही ज्या ठिकाणी सेतूमधून तहसीलदार कार्यालयामधून राज्याचा महाराष्ट्र राज्याचा तुम्ही जो दाखला घेतलेला आहे, कास्ट सर्टिफिकेट घेतलेला आहे, तर ते त्याच पद्धतीनं सेंट्रलचा कास्ट सर्टिफिकेट मिळतो. यामध्ये महाराष्ट्र शासन लिहिलेलं असतं आणि त्यावर भारत सरकार लिहिलेलं असतं, एवढाच फरक आहे, बाकी सगळ्या गोष्टी सेम राहतात. परंतु महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आठ लाखापेक्षा जास्त उत्पन्न असेल तरी देखील ओबीसी एनसीएल मिळतो. इथे तसं नाहीये, इथं सेंट्रलला तुमची उत्पन्न मर्यादा आठ लाखच मर्यादित आहे, त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला सेंट्रलचा कास्ट सर्टिफिकेट मिळणार नाही. यानंतर शेड्यूल कास्ट एस सी आणि शेड्यूल ट्राईब यांच्याकडे सेंट्रलचा सर्टिफिकेट राहतोच, नसेल तर राज्याचा सर्टिफिकेट दाखवून तुम्ही सेंट्रलचा सर्टिफिकेट घेऊ शकता, मिळून जातं आणि या पद्धतीनं तुम्ही आपली कॅटेगरी सिलेक्ट करायची आहे. आता अडचण कुठे निर्माण झालेली आहे तर सर्वप्रथम आजपर्यंत म्हणजे मागच्या वर्षीचा आपण जर उल्लेख केला तर एन टी एनं कुठल्याही पद्धतीनं कुठल्याही कास्ट म्हणजे आपण जी कॅटेगरी सिलेक्ट करतोय ओबीसी असो ईडब्ल्यू एस असो, याचं सर्टिफिकेट किंवा दाखला जोडणं बंधनकारक केलेले नव्हतं. जे काय असेल ऑप्शनल होतं की तुम्ही येस ओबीसी मध्ये आहात, येस, ओके, तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे, नाही, नसल्यास एक डिक्लेरेशन असायचं, अंडरटेकिंग, जे दरवर्षी असायचं आणि ते आपण त्याला की आज आज रोजी माझ्याकडे कुठलं मी ईडब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये मोडतो किंवा मी ओ ओबीसी एन सी एल माझी कॅटेगरी आहे, परंतु आज रोजी माझ्याकडं तो दाखला उपलब्ध नाही, ज्यावेळी मी अप्लाय करेन आणि ज्यावेळी गरज असेल त्यावेळी मी ते सबमिट करेन. हा एक अंडरटेकिंग जो होता तो आपण एक लिहून साईन करून विद्यार्थी जोडत होता. ती सुविधा यावर्षी दिलेली नाही. ज्यावेळी एन टी एनं नॉन ट्रस्ट एजन्सी, मी त्यासाठीच त्याला म्हणतो की एन टी एनं यावर्षीच्या नीटची ज्यावेळी घोषणा केली, ऑनलाईन फॉर्म फिलिंग स्टार्ट झालं, तर त्या सुरुवातीला ज्यांचे जे फॉर्म आम्ही भरत होतो त्यावेळी कॅटेगरीच्या पुढं ऑप्शनल असं लिहिलेलं होतं आणि ते पण रेड कलरमध्ये, परंतु दुसऱ्याच दिवशी ते काढण्यात आलं. म्हणजे यावर्षी कॅटेगरीमध्ये जर तुम्ही ईडब्ल्यू एस किंवा ओबीसी किंवा इतर कुठल्याही कॅटेगरीमध्ये येस लिहिलं तर तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट म्हणजे कागदपत्रे जोडणे बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे, मॅन्डेटरी आहे. कुणाचंही ऐकू नका. मी पालकांनी मला एक दोन व्हिडिओ दाखवले, मला शॉक बसला. एक मॅडम होत्या आणि त्या क्लिअरली सांगत होत्या शुद्ध मराठीमध्ये की तुमच्याकडं नसेल तरी काही अडचण नाही, तुम्ही यस लिहा आणि खाली तुम्ही नंबर लिहिलाय तिथं not applicable लिहा, काही अडचण नाहीये. एक दुसऱ्या दुसऱ्या ठिकाणी असं सांगण्यात आलं की आत्ताच तुम्ही ओबीसीला यस लिहा, जर नाही लिहिलं तर तुम्हाला महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन करताना ओबीसी तुम्हाला मिळणार नाही. काही त्यांच्याबद्दल सांगणं चुकीचं होतंय. इन्फॉर्मेशन बुलेटिन जे प्रसिद्ध झालेलं असतंय त्या इन्फॉर्मेशन बुलेटिन प्रमाणे सगळ्या गोष्टी चालतात. आता जे आपण रजिस्ट्रेशन करतोय तो नीट करिता करतोय आणि ऑल इंडियाचं जे काउन्सिलिंग होणार त्यामध्ये ह्याच यामध्ये तुम्ही जे कॅटेगरी निवड करणार आहे म्हणजे ओबीसी, तर ओबीसी मध्ये तुम्ही कॅट समाविष्ट होणार. परंतु ज्यावेळी महाराष्ट्र शासनाचं रजिस्ट्रेशन येणार सीईटी सेलचं, ते जुलै महिन्यात येतो, त्यावेळी तुम्ही N T, N T B, N T C जे काय तुमची कॅटेगरी त्यानुसार नव्यानं रजिस्ट्रेशन करायचं. ह्या कॅटेगरीचं आत्ता नमूद केलेल्या कॅटेगरीचं आणि महाराष्ट्र शासनाचं सीईटी सेलला रजिस्ट्रेशन करताना जी कॅटेगरी आपण नमूद करणार आहे दोन्हीचा आपसात कुठल्याही प्रकारचं क्रॉसिंग नाहीये, कुठल्याही प्रकारचं सिमिलरिटी नसते. ते हे सेंट्रलसाठी, ते राज्यासाठी. ठीक आहे. आता यामध्ये जे ओपन आहे त्यांनी ओपनचं ज्या पद्धतीने सांगितलं काही करायचं नाही, कुठलेही डॉक्युमेंट जोडायचं नाही. आता यामध्ये जे ओपन आहे त्यांनी ओपनचं ज्या पद्धतीने सांगितलं काही करायचं नाही, कुठलेही डॉक्युमेंट जोडायचं नाही. ईडब्ल्यू एस मध्ये जे ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थी ज्यांचे कौटुंबिक उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी आहे त्या सगळ्यांनी ईडब्ल्यू एस सिलेक्ट करायचं, ईडब्ल्यू एस सेंट्रल सर्टिफिकेटला अप्लाय करणे आणि हे सेंट्रलचं सर्टिफिकेट तुम्हाला लगेच मिळणार नाही, त्याला वेळ जाणार. तर त्याकरिता ऍप्लिकेशनची जी रिसीट आहे त्या रिसीटचा नंबर टाकून आणि ती रिसीट जोडून सुद्धा तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. आता ओबीसी एनसीला मी जसं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एसईबीसी मराठा समाजातील विद्यार्थी आहेत तर त्यांना महाराष्ट्रामध्ये जे आरक्षण मिळणार आहे ते एसईबीसी अंतर्गत जे ऍडमिशनसाठी सीट अलॉट होणार आहे एसईबीसी साठी, त्यासाठी एसईबीसीचा दाखला, नॉन क्रिमिनल आणि जात पडताळणी सगळं कॅस्ट व्हॅलिडिटी सगळं त्यांच्याकडे अवेलेबल आहे. नसेल तर तुम्ही अप्लाय करत आहात, तुम्हाला मिळून जाईल, त्याची आवश्यकता आता नाही, ते जुलैमध्ये लागणार. परंतु एसईबीसी कॅटेगरी सेंट्रलमध्ये समाविष्ट नाही ओबीसी मध्ये, त्या कारणाने तुम्हाला काय करावं लागेल, जर तुमचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल तर तुम्ही सेंट्रलचं सर्टिफिकेट ईडब्ल्यू एस तुम्हाला मिळून जातं, तुम्ही ईडब्ल्यू एस सर्टिफिकेट जोडा आणि ईडब्ल्यू एस मधून अप्लाय करा जर तुमचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असेल. आठ लाखापेक्षा जास्त असेल तर ईडब्ल्यू एस तुम्हाला मिळणार नाही सेंट्रलचा, परंतु तुम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये एसईबीसी मध्ये बेनिफिट घेऊ शकता. ठीक आहे. आता ज्या कुणबी आहेत मराठा समाजामधले जे विद्यार्थी कुणबी समाजाचे, तर कुणबी म्हणजे ओबीसी मध्ये मोडतात आणि सेंट्रलमध्ये पण कुणबी हे जात ओबीसी मध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे, तर त्या ठिकाणी पण तुम्हाला सेंट्रलचा कास्ट सर्टिफिकेट घ्यायचं आहे आणि ओबीसी मधून तुम्ही फॉर्म फिलअप करायचा आहे. एस सी एस टीला जसं सांगितलं त्या पद्धतीनं. आता यामध्ये काही शंका आता राहिल्या मला तेच कळत नाहीये की तरी देखील विद्यार्थ्यांच्या पालकांचे एवढे प्रश्न एवढे प्रश्न, तर क्लिअरली सिंपल मी सांगतो. प्रत्येक जणाचे स्वप्न आहे मला महाराष्ट्रामध्येच घ्यायचंय, महाराष्ट्रामधील कॉलेजमध्ये घ्यायचंय आणि महाराष्ट्र स्टेट कोट्यातूनच घ्यायचंय. कारण शंभर सीटच्या कॉलेजला असतात त्यातले पंच्याऐंशी सीट महाराष्ट्र शासनामार्फत म्हणजे सीईटी सेल मार्फत भरल्या जातात आणि पंधरा सीट ऑल इंडिया कोटामार्फत भरल्या जातात. जे पंच्याऐंशी सीट आहेत त्याकरिता फक्त आणि फक्त कॉम्पिटिशन महाराष्ट्रामधील विद्यार्थ्यांच्या दरम्यान असतं, परंतु जे पंधरा सीट आहेत त्याकरिता महाराष्ट्राचे सर्व विद्यार्थी प्लस ऑल ओव्हर इंडियाचे विद्यार्थी, म्हणजे मला सांगा कट ऑफ कुठे हाय लागणार आणि कुठे लो राहील? ऑब्व्हियसली सेंट्रलचा कट ऑफ जास्त राहतो आणि महाराष्ट्र राज्याचा कट ऑफ कमी राहतो. एक उदाहरण एमबीबीएसला दोन हजार तेवीसचा जर विषय घेतला तर दोन हजार तेवीसला पाचशे त्र्याऐंशीला महाराष्ट्र स्टेटचा गव्हर्नमेंटचा कट ऑफ होता फाय एटी थ्री, पाचशे त्र्याऐंशी. त्याचवेळी त्याच कॉलेजला पंधरा टक्के ऑल इंडियातून सहाशे वीस कट ऑफ होता, चाळीस मार्काचा फरक. या वर्षी दोन हजार चोवीस जे मागचं वर्ष आहे, म्हणजे मी जे दोन हजार तेवीस सांगितलं तर दोन हजार चोवीस मध्ये जो पाचशे त्र्याऐंशीचा कट ऑफ होता तो गेला सहाशे बत्तीस वर.
गव्हर्नमेंट कॉलेजला महाराष्ट्रामधील पंच्याऐंशी टक्के स्टेट कोटा, ठीक आहे. परंतु त्याच कॉलेजला जर तुम्ही ऑल इंडिया कोटातून पंधरा टक्क्यातून ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला सहाशे पंचावन्न स्कोर लागला, म्हणजे सहाशे बत्तीस सहाशे पंचावन्न, इथे पण पंचवीस मार्क, जवळपास पंचवीस मार्काचा फरक. म्हणजे ऑल ओव्हर इंडियाचा कट ऑफ कायमस्वरूपी हाय प्रमाणात राहतो आणि स्टेटमध्ये तुम्हाला कमी मार्कावर तोच कॉलेज मिळून जातं, तर तुम्ही स्टेटमधूनच घेणार आहात. मग हे कुणासाठी आहे? मग ज्यांचा स्कोर सातशे होतोय, सहाशे नव्वद येतोय, AIIMS, central university, JIPMER, A F M C यामध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला सेंट्रलमधूनच जावं लागतं. त्याकरिता जर तुम्हाला तिथं ओबीसीचा बेनिफिट घ्यायचा असेल तर सेंट्रलचा कास्ट सर्टिफिकेट जोडा. जर तुम्हाला सेंट्रलमधून जायचंच नाहीये, माहिती आहे की माझा स्कोर काय तेवढा येणार नाही, मला स्टेटमधूनच ऍडमिशन घ्यायचं आहे, मग तुम्ही तिथं जनरल लिहू शकता, काही अडचण नाहीये. सर्टिफिकेट बनवत बसण्याची, सेंट्रलचं सर्टिफिकेट बनवत बसण्याची काही गरज नाही. आणि प्लस महाराष्ट्रामध्ये जे तुमच्याकडे सर्टिफिकेट आहे, जे कागदपत्र, त्यानुसार तुम्ही जुलैमध्ये ते करणार आहात. आता यामध्ये काय होणार आहे की नॉन ईडब्ल्यू एस तुम्ही जे आता जर तुमच्याकडे नसेल, ठीक आहे, किंवा ओबीसीचा सेंट्रल सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला आता बनवावं लागेल, म्हणजे ते बनवणार तुम्ही, त्याची व्हॅलिडिटी संपणार एकतीस मार्च पंचवीसला, म्हणजे पुढच्या महिन्यात. मग एप्रिल नंतर पुन्हा ईडब्ल्यू एस दाखला बनवायला लागणार. तर त्याच पद्धतीनं जर महाराष्ट्र राज्याच्या काउन्सिलिंगमध्ये तुम्ही सहभाग घेणार आहात आणि इथं ओबीसी, एन टी कुठल्याही आरक्षित प्रवर्गातून तुम्ही ऍडमिशन घेणार असाल तर तिथं पण तुम्हाला नॉन क्रिमिनल लागणार आहे. पण ते नॉन क्रिमिनल तुम्ही जर आत्ता काढला तर पुन्हा एकतीस मार्चला संपेल. तर दोनच गोष्टी सांगेन, सेंट्रलसाठी तुम्हाला जर ईडब्ल्यू एस किंवा ओबीसी एनसीएल निवडायचं असेल तरच तुम्ही आत्ता अप्लाय करा. जर तुमच्याकडे दोन हजार चोवीस एकचा दाखला असेल तर ते जोडू शकता, नवीन काढायची गरज नाही. आणि नंतर एक एप्रिल नंतर पुन्हा नव्याने काढावं लागेल. नसेल तर तुम्ही आता काढा आणि एक एप्रिल नंतर पुन्हा ज्यावेळी डिमांड होईल त्यावेळी काढा. पण स्टेट करिता तुम्हाला आता कुठलेही सर्टिफिकेट काढायची गरज नाही, कारण स्टेटचं रजिस्ट्रेशन हे आत्ता नसून स्टेटचं रजिस्ट्रेशन हे जुलै महिन्यात आहे, जुलै महिन्यामध्ये ते आपल्याला करायचं आहे. तर माझ्या मते या सगळ्या गोष्टींचं उलगडा तुम्हाला झाला असेल, तुमच्या शंकांचं निरसन झालं असेल, नसेल तर मग ह्या आयडियलचं जे व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुप आहे या लिंकनं किंवा ह्या स्कॅनरनं तुम्ही जॉईन करा. त्यामध्ये दिवसभर मी कंटिन्यू मेसेज करतच राहतो. जे काय नवीन अपडेट येतील ते आपल्यावर पोहोचू, टाइम वेळ वेळेवर पोहोचवणे हे माझं कर्तव्यच आहे, तर ते प्रयत्न करतो. आणि जर पेड काउन्सिलिंगमध्ये जर यायचं असेल तर गुगल फॉर्मची लिंक पण दिलेली आहे, त्या गुगल फॉर्मची लिंक भरली तर तुम्ही आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये येता. मग नीटचं फॉर्म फिलअप करण्यापासून ते तुमचं चॉईस फिलिंग, ॲडमिशन, त्यानंतर स्कॉलरशिप, एज्युकेशन सगळ्या सर्व्हिसेस तुम्हाला मिळून जातील. Thank you.